नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता पावसाळा सुरू होतोय, म्हणजे जून महिना चालू होतोय आणि गोठ्यामध्ये, आपल्या गोठ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होतो तो म्हणजे लहान कालवडं, शेळ्या आणि लहान करडं जी बोकडं असतील किंवा पाटे असतील, या जनावरांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम पावसाळ्याचा होतो. कारण आपल्याला माहीत आहे की पावसामुळं खालची जागा जर गोठ्यामध्ये कोबा नसेल तर माती असते ती ओलसर राहते आणि यामुळं हे जी जनावरं आहेत ना, लहान जनावरं, यांना जंतांचं प्रॉब्लेम होतो, म्हणजे जंत लागतात किंवा यांना आपण म्हणू शकतो की गोठ्यामध्ये इन्फेक्शन लवकरात लवकर होतं, म्हणजे ही आजारी लवकर पडतात. आणि यामध्ये काय होतं की जी बारकी करडं येते किंवा शेळ्या यांचं मरण्याचं प्रमाण जास्त राहतं. की आपण बघतो की पावसाळ्यामध्ये हागवण लागून किंवा इतर व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे आपल्याला शेरडं मरताना दिसतात. तर मित्रांनो, एक औषध आहे किंवा एक गोळी अशी आहे की जर तुम्ही त्याचा वापर जर आपल्या गोट्यामध्ये केला ना मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की तुमची एकही शेळी किंवा एकही लहान करडू आणि वासरं मरणार नाहीत मित्रांनो. फक्त एक गोळी मेडिकलमधून आणायची आणि पाण्याच्या वाटे आपल्या शेरडांना द्यायची मित्रांनो, किंवा आपल्या कालवडांना द्यायची. देण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे मित्रांनो. जी डेली तुम्ही पाणी पाजताना त्याच्या बादलीमध्ये ती गोळी फोडून टाकायची मित्रांनो आणि ते पाणी त्या शेळ्यांना पाजायचं किंवा करडांना पाजायचं. अँटीबायोटिक आहे मित्रांनो, ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळं ती प्रत्येक म्हणजे जेवढे तुमचा आजार आहेत ना त्या सगळ्या आजारांवरती चालते मित्रांनो. आणि असं पण नाही की त्या गोळीची किंमत खूप आहे, म्हणजे तुम्ही ते मेडिकलमधनं विकत किंवा आणू शकत नाही किंवा 400-500 रुपयांना गोळी आहे आणि त्याचा म्हणजे की आपल्याला खूप महाग पडते असं नाही मित्रांनो. सगळ्यात स्वस्त गोळी आहे. 4 ते 5 गोळ्यांचं पाकिट भेटतं, डायरेक्ट पाकिट विकत आणायचं, 50 ते 60 रुपये जातात फक्त त्या 4 ते 5 गोळ्यांसाठी मित्रांनो. आणि एका आठवड्यात एक गोळी फोडून त्या बादलीमध्ये टाकायची आणि ती बादली त्या शेरडांना किंवा त्या वासराला पाजायची मित्रांनो. सगळ्यात सोपा उपाय पाजायचा मित्रांनो. यानं काय होतं की तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या जे आजारी पडण्याची किंवा जे की ज्यांना लागण झालेली आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन व्हायला लागलेलं आहे, तर ते अँटीबायोटिकच्या गोळीमुळं काय होतं की ती आजारी पडत नाहीत मित्रांनो. इम्युनिटी सिस्टीम चांगली वाढते, यामुळं तुमची करडं हागवण करत नाही, ती जुलाब करत नाही ती किंवा त्यांना ताप येत नाही मित्रांनो. त्या गोळीचं नाव आहे मित्रांनो ऑक्सिटेट्रासायक्लिन नावाची गोळी आहे. ती गोळी तुम्ही आणायची, तुम्ही डॉक्टरांनासुद्धा विचारू शकता. एकदम चांगली गोळी, मी सुद्धा माझ्या गोट्यामध्ये या गोळीचा वापर केलेला आहे. सगळ्यांसाठी चालते. तुमच्या कोंबड्या जरी मरत असतील ना तरी त्या कोंबड्यांना तुम्ही ही गोळी दिली तरी चालते मित्रांनो. ऑक्सिटेट्रासायक्लिन नावाची गोळी येते, ह्याचं इंजेक्शन पण असतं आणि ह्याची गोळी पण आहे मित्रांनो, अँटीबायोटिक आहे. तुम्ही त्या गोळीचा वापर बिनधास्तपणे आपल्या गोट्यामध्ये करायचा मित्रांनो. एक गोळी टाकायची बादलीमध्ये, 1-2 गोळ्या टाकल्या तरी चालतात, जास्त शेळ्या असतील फोडून टाकायची आणि ते पाणी त्या शेळ्यांना त्या वासरांना पाजायचं मित्रांनो, प्यायला लावायचं दिवसभर, काहीसुद्धा प्रॉब्लेम होत नाही. तुमचे एकदम पावसाळ्यामध्ये टकाटकमध्ये जे लहान करडं असतील किंवा बोकडं असतील, 100% व्यवस्थित राहणार आणि वजन वाढ होणार त्या गोळीमुळं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.